हो का, हो का? ह्यांच्या लागली थांबा. हां, बस.
तुला कॅमेरा दिला. ठीक आहे, आपण फीत कापून आपण उद्घाटन आज पूर्ण करूया इथे.
हो का? टी शर्टवाले, हो, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हां सर.
रोटरी क्लब ऑफ होरायझन यांनी केंद्रीय प्राथमिक शाळा कान्हूर, तालुका चंदगड इथे पहिली सायकल बँक आज सुरुवात केलेली आहे. त्याचं उद्घाटन आपण आज इथे केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमचे क्लब मेंबर ऑनररी सभासद शिवराज नायकवडे यांचा आभारी आहे. त्यांनी आम्हाला ही संधी दिली. या निमित्तानं आम्ही या शाळेशी जुडलं गेलो आहे आणि आपण चांगले उपक्रम यापुढे करूयात अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि उर्वरित का- जो कार्यक्रम आहे तो आपण आतमध्ये पूर्ण करू.
करत आहे आपले वाड्या वस्त्यांवर काम करणारे संजय वाघमोडे साहेब आणि उपस्थित कान्हूर खुर्दवासी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रोटरी होरायझनच्या माध्यमातून अतिशय गरजू असणाऱ्या, म्हणजे ज्या जिथं शिक्षणासाठी धडपड करावी लागते आणि ज्या भागातून शिक्षणासाठी म्हणजे शाळेपर्यंत पोचायला त्यांना पाच पाच किलोमीटर सहा सहा किलोमीटर चालत जावं लागतं, ते पण जंगलाच्या भागातून, अशा विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आपल्या रोटरी होरायझन मार्फत सायकलींची व्यवस्था केली. याबद्दल मी सर्व विद्यार्थी आणि ग्रामस्थांच्या वतीनं आपले सगळे सर्वप्रथम आभार मानतो. शाहू जयंतीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शाहू महाराजांनी आपल्याला घालून दिलेला विचारांचा वारसा हा आपण चांगल्या पद्धतीनं अंमलात आणला, त्याबद्दल सर्वांचा अभिनंदन.
राजा होता आणि ज्यांनी जाहीर केलं होतं की माझी सर्व प्रजा चौथीपर्यंत जर शिक्षित झाली तर मी माझं संस्थान त्यांच्या हवाली करून मी त्यांच्याबरोबर कार्यरत राहील, असा थोर विचारांचा आणि शिक्षणासाठी सर्वांना उद्युक्त करणारा राजा. आणि त्याच राजाच्या राज्यामध्ये म्हणजे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशा काही ठिकाणं आहेत जिथं शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना पाच पाच सहा सहा किलोमीटर वन विभागातून जंगलातून पायपीट करावी लागते आणि हिंस्र पशूंच्या ह्याच्यातून कचाट्यातून त्यांना शाळेसाठी मार्गक्रमण करावं लागतं. अतिशय निगडीची त्यांची गरज होती, म्हणजे गरज आवश्यकता होती की आपल्या आपल्याला आपल्या शहरामध्ये आपली मुलं शाळेच्या बसमधनं चालली तरी आपल्याला त्याचं हे वाटत असतं की शाळेपर्यंत गेलीत का, किती वाजता आली, दहा मिनिटं झालं, लेट झालं. तर ही मुलं आपल्या घरापासून जिथं कोणताही संपर्काचं माध्यम नाही अशा ठिकाणाहून ते जातात आणि मधल्या मार्गामध्ये कोणताही संपर्क नाही, जिथे हिंस्र पशु वावरतात तिथूनही शाळेसाठी आपले धडपड करत असतात आणि त्या विद्यार्थ्यांसाठी हे आपण आज करतोय, हे खूपच मोलाचं कार्य आहे. आणि ह्या आपल्या या माध्यमातून आपण ही संकल्पना सायकल बँक स्वरूपात केलेली आहे. म्हणजे ही सायकल त्या विद्यार्थ्याला जे जोपर्यंत आवश्यकता आहे, दहावीपर्यंतची आवश्यकता आहे तोपर्यंत त्याला ती सायकल वापरता येईल आणि त्यानंतर आपण ती पुढच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देऊ. अशा पद्धतीने ही कायमस्वरूपी राहणारी, कार्यरत राहणारी व्यवस्था आहे. ही खूप विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मोलाची ठरणार आहे. पाचवी नंतर किंवा सातवी नंतर जे शिक्षणासाठी अतिशय लांब लांब शाळांची सोय आहे, तर एवढ्या अंतरावर जाणं शक्य नाही म्हणून विद्यार्थ्यांना शाळाबाह्य विद्यार्थ्यांचं प्रमाण वाढत आहे त्या भागात. तर हे होऊ नये हा याच्या मागचा महत्वाचा हेतू आहे. आणि मुख्यतः आठवी नववी दहावीच्या शाळांची संख्या कमी असल्यामुळे ती अंतर अंतर वाढतं. त्याचबरोबर मुलींचं पण शिक्षणाच्या गळतीचं प्रमाण त्याचमुळं कमी आहे. तर अशा भागातून आपण एक चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी शिक्षित करून बाहेर काढू आणि त्या विद्यार्थ्यातून आपण उद्याचे अधिकारी आणि उद्याचे एक सुजाण नागरिक आपण त्यातून बघतोय. या सर्वांचं श्रेय हे आपल्या रोटरी होरायझन कुटुंबाला राहील. त्यामुळे मी सर्वांचं आणि एकदा पुन्हा या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांना सांगतो की त्यांनी स्वतःहून स्वतःचं नाव आणि आपण किती अंतर चालत जंगलातून येतो एवढं सांगावं, म्हणजे तुम्हाला त्या त्यांच्या याची म्हणजे आवश्यकता कशी होती हे तुम्हाला पण लक्षात येईल. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलं नाव आणि आपलं गावापासूनचं जंगलातनं शाळेचं अंतर एवढं सांगावं.
पाच किलोमीटर चालत जातो म्हणून आम्हाला संजय वाघमोडे सरांनी सायकल दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या गावाचे नाव कान्हूर खुर्द धनगरवाडा. आम्ही दररोज पाच किलोमीटर चालत जातो. धन्यवाद.
मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आम्ही दररोज जंगलातून पाच किलोमीटर पायपीट करतो. त्यामुळे संजय वाघमोडे साहेबांनी आम्हाला सायकल दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
माझे नाव तानाजी दाकोजी शेळके. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या गावाचे नाव कान्हूर धनगरवाडा. धन्यवाद.
जंगलात किती चालत येतात ते सांगा की.
माझे नाव माझे नाव सिद्धेश दाकोजी शेळके. इयत्ता मी सहावीमध्ये शिकत आहे. आम्ही दररोज रोज पाच किलोमीटर अंतर पायपीट करतो आणि स संजय वाघमोडे सरांनी आम्हाला सायकल दिल्याबद्दल त्यांचे खूप आभार मानतो.
बाबुराव जोरे. माझ्या गावाचे नाव कान्हूर खुर्द धनगरवाडा. मी रोज केंद्रीय प्राथमिक शाळा येथे पाच किलोमीटर रोज चालून जातो आणि त्या चालून जातो म्हणून संजय वाघमोडे साहेबांनी आम्हाला जाण्यासाठी सायकल दिली आहे. त्यांचे मी माझ्या मनापासून आभार मानतो. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव भगवान शेळके. मी आत्ता नववीमध्ये शिकत आहे. आम्ही दररोज पाच किलोमीटर चालत होतो. त्यामुळे रोटरी क्लब यांच्यातर्फे आम्हाला सायकल मिळाली. त्यामुळे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
माझे नाव रेखा बेडगी. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. मी इथून पाच किलोमीटर पायपीट करत आहे. त्यांनी मला संजय वाघमोडे साहेबांनी मला सायकल दिली, त्यांच्याबद्दल मी
गडबड करू नका, गडबड नको. सवय नाही ना, सवय नाही ना.
माझे नाव संजय बापू जोरे. मी आता संजय बापू जोरे. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. मी रोज पाच किलोमीटर संध्याकाळ सकाळ पायपीट करत आहे. स संजय वाघमोडे सरांनी मला सायकल दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
खोरे कोल्हापूर यांचं मी मनापासून आभार मानतो. तसेच त्यांच्या आणि आमच्यामधला दुय जो समन्वय होता, ज्यांनी हा आज योग घडवून आणला ते आमचे शिवराज नायकवडी साहेब तसेच क्लबचे सर्व मेंबर, या सगळ्यांचं मनापासून आभार. खरं तर रोटरी क्लबचं काम आम्ही अनेक वेळा बघतो, अनेक वेळा संपर्क करण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु संपर्क काय होत नव्हता. परंतु तो योग आज छत्रपती शाहूंच्या कोल्हापूर नगरीत त्या छोट्याशा विद्यार्थ्यांच्या मध्ये आणि क्लबमध्ये नायकवडी साहेबांनी घडवून आणला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. खरं तर ही मुलं पाच किलोमीटर म्हणली, पण ऍक्च्युअली यांचं अंतर काढायचं म्हणजे मी स्पीडोमीटर गाडीचं लावून बघितलंय, सात किलोमीटर जातात, सात किलोमीटर येतात. आणि तिथं तिथं जाताना रस्त्यात दोन ओढे मोठे आहेत. बऱ्याच वेळा आम्ही तिथं पाईप घालायचा प्रयत्न केला, परंतु तिथं पाईपला सुद्धा काही शासनानं किंवा जे स्थानिक लेवलचे राजकारण नेते यांनी तिथं लक्ष दिलं नाही. आज सुद्धा अशी परिस्थिती आहे, त्या धनगरवाडीवर जाताना तिथं कुठल्या आरोग्याच्या सुविधा नाहीत, शैक्षणिक सुविधा नाहीत, त्यांच्यापर्यंत कुठल्या शासनाच्या योजना आहेत, म्हणजे अनेक योजना आहेत, महात्मा फुले असेल किंवा जन आरोग्य असेल, अशी कुठलीही योजना पोचत नाही. आज या सायकली दिल्या, खरं तर इथले साहेब थोडं एक पाच मिनिटं जास्त घेतो, कारण ह्या मुलांची परिस्थिती त्यांच्या याच्यावरती चौथी सातवीपर्यंत शाळा असते आणि इथून त्यांच्या दोन शिक्षक शाळा असतात, तिथं दोन शिक्षक असतात किंवा त्यातला एक शिक्षक येतो आणि एक शिक्षक येत नाही, कारण तिथं लक्ष ठेवायला कोण नाही. एक दहा पंधरा वर्ष झालं आम्ही तिथं लक्ष ठेवतोय. बारकाईने नायकवडी साहेबांसारखे तुमच्यासारखे काही सामाजिक कार्यकर्त्यांचं हे घेऊन, त्यांचं सहकार्य घेऊन आम्ही प्रयत्न करतोय. आज सुद्धा या वाड्यावरून महिला ज्यावेळी दवाखान्यात आणतात, तुम्ही सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअपवर किंवा पेपरला वाचत असाल की रस्त्यावरून आणताना महिलेची डिलिव्हरी रस्त्यात झाली किंवा वाघानं हल्ला केला, बिबट्यानं हल्ला केला, गव्यारेड्यानं हल्ला केला, ह्या ज्या घटना वाचत असतात त्यातल्या बऱ्यापैकी घटना या वाड्यावर सुद्धा घडलेल्या आहेत आणि या वाड्यावरील लोक आज तुमच्या समोर आहेत. खरं तर यातल्या लोकांचा कोल्हापूरशी कधीच संबंध येत नाही, त्यांचा गावाशी कधीच जास्त संबंध येत नाही. ही लोक पावसाळ्यात आता चार महिने यांचा आणि शहराचा गावाचा संपर्क तुटतो, ही लोक त्या गावात असतात, मोठमोठे वडे असल्यामुळे तिथे जाता येत नाही. आणि या मुलांची अडचण कशी आहे, चौथीपर्यंत शाळा शिकलं त्यांच्याकडे उद्योग व्यवसाय करायला कुठलंच काहीच नाही, कारण एक पंचवीस तीस किलोमीटर आत असल्यामुळे तिथं रोजंदारीला सांगायला तिथं कोण शेतकरी जात नाही. दुसरं यांचं शिक्षण कमी असल्यामुळे यांना कुठं नोकरी मिळत नाही. दुसरं यांनी जगायचं कसं हा सगळ्यात मोठा महत्वाचा प्रश्न आहे, कारण यांच्या अवतीभोवती संपूर्ण जंगल आहे आणि जंगलाचा कायदा सांगतोय की जंगलात आत यायचं, जंगलात आत आला तर यांच्यावर गुन्हा होतो. काही काही वेळेला यांच्या पशुवरती दुधाचं दूध पाळण्यासाठी पशु पाळतात, शेळ्या मेंढ्या जनावर पाळतात. जर एखादं जनावर जंगलात गेलं तर त्याच्यावर जर पशुवर हल्ला केला, वाघ, मगाशी मी दाखवलं साहेबांना, ते वाघाने हल्ला केला तर त्याची नुकसान भरपाई देत नाही, किंवा एखाद्या माणसावर हल्ला केला तर त्याची नुकसान भरपाई देत नाही. मध्ये गव्या रेड्याने हल्ला केलेली बातमी वाचली असतील, त्यांच्यातच कोंडीबा कोकरे म्हणून एक व्यक्ती आहे, त्याच्यावर गव्यानं मारलं, गंभीर केलं, त्याची सुद्धा नुकसान भरपाई टाळायला लागली होती. आम्ही प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला यश येऊन त्यांना थोडे पैसे मिळते. खरं तर त्या मुलांनी शिकायसाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करतो. जर तुमच्यासारखेच आम्हाला सहकार्य मिळालं, शासनाकडे आम्ही दाद मागतोय. मी पंधरा सोळा आमदारांच्याकडे तीन अधिवेशनात लक्षवेधीसाठी प्रयत्न करतोय, एकही आमदार तिथं आपल्याला सहकार्य करत नाही. आम्हाला वेळ नसतोय, वेळ कमी आहे, छोटे मतदान आहे, तिथला विषय घेऊन काय करायचं म्हणून या विषयाकडे वळत नाही. पण आपण शाहू महाराजांच्या कोल्हापुरात राहतोय, आपण सगळे जर सक्षम आहे तर शे पाचशे हजार एक हजार असं जर आपण एक केलं तर या वाड्यांच्या लोकांच्या सोयीसुविधा त्यांच्यापर्यंत पुरवून त्यांच्याकडे सोयीसुविधा दुसरं द्यायची जास्त गरज नाही. त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही जर मुलं शिकली, आज चौथीपर्यंत सुटल्यानंतर मुलं त्यांच्या शिक्षणाचा खर्च यांच्या आई वडिलांना जगायचं मुश्किल असतंय की ते शिक्षणाचा खर्च पेलणार कसे, म्हणून चौथीनंतर या मुलांना हॉटेलात कामाला ठेवलं किंवा गुराळात कामाला ठेवलं. आता गुराळ बंद झाले, आता हॉटेलात काम केलं. चौथी झालेल्या मुलाला हॉटेलमध्ये काय काम असतंय तर पहिल्यांदा टेबल पुसायचं काम असतं किंवा भांडी घासायचं काम असतं. त्याच्यानंतर त्याचं प्रमोशन होतंय, तर जास्त प्रमोशन कुठलं एक वेटर तर होतो, नाहीतर कुक तरी होतो, त्याच्यावर नाही. म्हणून आम्ही यांच्या या मुलांना शिकलं पाहिजे म्हणून प्रत्येक वर्षी साहेब एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी हा उपक्रम राबवतोय. या उपक्रमाअंतर्गत लोकसहभागातून त्या विद्यार्थ्यांना सगळं शैक्षणिक साहित्य त्या विद्यार्थ्यांना पोहोचवतोय, कारण जेणेकरून या विद्यार्थ्यांना बाबा शिक्षणापासून केवळ परिस्थिती नसल्यामुळे किंवा वह्या पुस्तक नसल्यामुळे त्याचं शिक्षण अर्धवट राहू नये आणि त्यांना समोर यावं आणि शिकावं, जेणेकरून एखादा जर शिकला तर त्या वाड्याची प्रगती होईल किंवा दहावीपर्यंत शिकला तर त्याला सरकारी नोकरी जरी नाही मिळाली तर तो एखाद्या हॉटेलात चांगल्या हुद्द्यावरती कामाला राहील किंवा एखाद्या किराणा मालाच्या दुकानात कामाला राहील किंवा एखाद्या ट्रान्सपोर्टमध्ये कामाला राहील. अशा पद्धतीने आम्ही करायला लागलोय. जर तुमच्या आता सायकल बँक आमची सुरू झाली, आता या मुलांना सात आठ किलोमीटर सायकलवरून जातील, ज्यावेळी सायकलवर जातील यांचा आनंद एवढा गगनात मावेना साहेब. त्यांचे चेहरे जर बघितले मगाशी आले ना तर परत एकदा सगळ्यांचं मनपूर्वक आभार. तसेच शैक्षणिक साहित्य वगैरे मिळालं तर.
जर सहकार्य मिळालं तर ठीक आहे.
उपस्थित आमचे लाडके असिस्टंट गव्हर्नर अनिकेत आष्टेकर सर, आमचे रोटरी क्लब ऑफ होरायझनचे सचिव रोटेरियन ॲडव्होकेट संदीप पवार, आमच्या या क्लबचे मानद सभासद आणि माझे लाडके मित्र शिवराज नायकवडे, आमचे past president Sameer Patil, member Shridhar Kalbhairav, incoming secretary Arjun Pawar, आता आम्हाला स स- मदत या उपक्रमासाठी मदत केलेल्या शुक्रानी ढवण, प्रमोद सूर्यवंशी अँड साक्षी बिचकर आणि अँड अमृता देशपांडे, त्याचबरोबर इथे उपस्थित आमचे संजय वाघमोडे सर, कान्हूर खुर्द येथील केंद्रीय प्राथमिक शाळेचे उपस्थित शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी, त्यांचे पालक. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना आपण कालच छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची एकशे दोनावी जयंती साजरी केलेली आहे, त्याबद्दल शुभेच्छा देतो. आणि जसं आपल्याला शिवराज नायकवडे सर आणि संजय सरांनी सांगितलं की त्यांचे जे धोरण होते, शैक्षणिक धोरण होते, त्याच्यामध्ये आपण कमी पडत आहोत, त्याच्यापासून आपण वंचित राहत आहोत, मुलं शिक्षणापासून वंचित राहत आहेत, यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न केले पाहिजेत. तर मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, रोटरी क्लब ऑफ होरायझन हा दोन हजार आठमध्ये स्थापित झाला असून तेव्हापासून आम्ही अशा गरजू शाळा, गरजू विद्यार्थी यांना जे काही सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करत असतो. आमचे सभासद हिरिरीने भाग घेत असतात. तर याचंच एक उदाहरण म्हणून मला तुम्हाला सांगायचं झालं तर कोल्हापुरातील टाकाळा येथील शाळा नंबर बहात्तर ही आम्ही शाळाच दत्तक घेतली आहे. तिथल्या एक शंभरभर विद्यार्थ्यांचं दरवर्षीचं जे शैक्षणिक सामान असेल, पाठ्यपुस्तकं असतील, वह्या पुस्तकं, दप्तर, ड्रेस, शूज, सॉक्सपासून आम्ही त्यांना दरवर्षी देत असतो. हा तर एक आमचा परमनंट उपक्रम आहे. इतकंच नाही तर आम्ही अशा ज्या विद्यार्थिनी आहेत की ज्यांना पायपीट करावी लागते त्यांना आम्ही शाळा डोनेट शाळा त्यांना आम्ही सायकल डोनेट करतो. हे तर आता ला मोठ्या प्रमाणात आपण करत आहोत आजचा हा तुमचा कार्यक्रम. त्या व्यतिरिक्त कागल इथे एक आश्रमशाळा, रहिवासी आश्रमशाळा आहे, तिथे आम्ही उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना राही राहण्यास असह्य होत अस होत होतो, त्यामुळे आम्ही त्यांना तिथे फॅन दिले, त्यांना पौष्टिक खाद्य त्यांना आम्ही त्यांना खाऊ दिला, त्यांना त्यावेळेला त्यांना फॅन, त्यांना अंथरूण पांघरून आणि अशा चांगल्या गोष्टी पुरवायचा प्रयत्न केला. म्हणजेच मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की जो खरोखर गरजू आहे आणि तिथे आम्ही रोटरी क्लब आहोत.
ज्या गरजूसाठी काही लागलं तर आमचे मेंबर तिथे उपस्थित आहेत. आणि रोटरीचं नाव हे इतकं ट्रस्टवर्दी आहे की रोटरीने एखादा उपक्रम हाती घेतला आणि तो पूर्ण करायचं म्हणलं तर त्यांच्या पाठीमागं डोळे झाकून अनेक हात उभे राहतात, अनेक फंडिंग आपल्याला मिळतं. म्हणजे रोटरीचं हे ट्रस्टवर्दी काम जनसामान्यापर्यंत असं पोचलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल, जगातून पूर्ण जगातून पोलिओ इरॅडिकेट करण्यासाठी, ते नाम नामोनिशान मिटवण्यासाठी रोटरीनं वसा घेतलेला आहे. आणि आता पूर्ण रोटरी मेंबर्सच्या सहाय्यानं आपण भारत देश तर पूर्ण पोलिओमुक्त झालेलो आहोत. आता जगमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. फक्त अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये दोन तीन फक्त केसेस सापडलेले आहेत आता, पण तरीही आपण मागं हटलेलो नाही आणि आताही आपला प्रयत्न सुरू आहे. आणि हे आपलं काम, आपले मेंबर्सचं नेटवर्क आणि आपली जी तन्मयतेनं काम करण्याची वृत्ती आहे, ह्याच्या आधारानंच आम्हाला फंडिंग देण्यासाठी आमचे क्लब मेंबर्ससारखे मेंबर्स असे अनेक सर आम्हाला हात देऊन पुढे सरसावतात. तर मला ह्या मुलांना सांगावंसं वाटतंय की तुमच्यामध्ये कोणतंही स्किल असेल, तुम्हाला पुढे शिकायचं असेल, तुम्हाला कोणतीही अडचण वाटत असेल तर तुम्ही निश्चित ही शेअर करा. तुम्ही तुमच्या शिक्षकांना किंवा आपले संजय सरांसारखे जे सर आहेत त्यांच्याकडे तुम्ही मांडणी करा, ते तुम्हाला निश्चितच मार्ग काढून देऊ. आणि जेव्हा अशा गोष्टी आमच्यापर्यंत येतात तेव्हा आम्ही खरोखर हिरीनं त्याच्यामध्ये भाग घेऊ. आता तुम्हा लोकांना पायपीट करावी लागते, शाळेला शिक्षणाला तुम्हाला अडचण होते, त्यामुळे हा विषय आमचे मेंबर शिवराज नायकवडे सरांनी आमच्या जॉईंट बोर्ड मीटिंगमध्ये मांडला आणि त्या मांडल्यासाठी अकरा सायकलींची आवश्यकता असल्याचे कळताच आमचे लाडके असिस्टंट गव्हर्नर यांनी स्वतःहून माझ्याकडून पाच सायकली जाहीर करून टाकल्या. त्याबद्दल आपण त्यांना एकदा आणि आमच्या क्लबच्या वतीनं मी शिवराज नायकवडे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या क्लबच्या वतीने त्यांचं सत्कार करावा, आभार मानावे. आमच्या क्लबच्या वतीने आम्ही आपला क्लब ऋणी राहू. आणि असिस्टंट गव्हर्नर साहेबांनी ही पुढाकार घेतल्यामुळे लगेच आमच्या क्लबमध्ये इतर मेंबर सुद्धा उत्स्फूर्तपणे पुढे आले आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता उर्वरित सहा सायकलींचे स्पॉन्सरशिप देण्याचं कबूल केलं. त्याचमध्ये आमचे इनकमिंग सेक्रेटरी अर्जुन पवार आहेत, त्यानंतर इतर आमचे मेंबर आहेत जे आज उपस्थित राहू शकले नाहीत. तर मी सर्व क्लब मेंबर्सच्या वतीनं तुम्हाला पुन्हाही ग्वाही देतो की पुढे कोणत्याही प्रकारची आवश्यकता लागल्यास तुम्ही जरूर कळवावी. आमचा क्लब निश्चितच ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करेल. आणि या या क्षणी मी आमच्या क्लब मेंबरचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी ह्या उपक्रमाला स्पॉन्सरशिप देऊन सहकार्य केलं. आभारी आहे. Thank you.
संपन्न निसर्ग संपदा असलेल्या गावातून आलेल्या माझ्या बालमित्रांनो, त्यांच्याबरोबर आलेले पालक, शिक्षक आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सगळे आमचे रोटरीमधील सहकारी, मला माहीत आहे तुमचा प्रवास मोठा आहे आणि रात्री पावसाची वेळ आहे, फार काय तुम्हाला मी तुमचा बोलण्यामध्ये वेळ घेत नाही, पण एक छोटी गोष्ट सांगतो, ज्याचा संघर्ष मोठा असतो त्याचा विजय मोठा असतो. तुमचा विजय हा नक्कीच मोठा असणार आहे, कारण तुम्ही निसर्गाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये झगडत हे शिक्षणाचं एक दैवी काम आणि दैवी जे काही आपल्याला जे पाहिजे त्या गोष्टी तुम्ही आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहात. त्यामुळे तुमचं मनापासून कौतुक आणि कौतुकापेक्षा तुमचे त्रिवार अभिनंदन. लहान मुलं आहेत, मला एक थोडीशी छोटीशी गोष्ट सांगायची आहे की कष्टाचे फळ काय असतं. आपण सर्वजण ऐकलं का, एक राजा आहे, त्या राजाच्या मंत्रिमंडळामध्ये तीन मंत्री असतात. तर एक दिवस सकाळी राजा मंत्र्यांना म्हणतो की मला आपल्या ही राजधानीची बाग आहे, त्या बागेत जावा आणि ही पोतं घेऊन सर्वांनी पोतं भरून फळं घेऊन या. आपल्या बागेतली चांगली तुम्हाला जी काय वाटते ती फळं घेऊन या. सर्व मंत्री जातात, तिघही जातात. तिघं म्हणतात, पहिला त्यातला मंत्री म्हणतो, काय राजाचं डोकं फिरले वाटतंय, मी मंत्री आहे आणि मला हे फळं गोळा करायचं काम लागले. म्हणजे काय पडलेली असतात सगळे, चार पाच फळं गोळा करतो, वरती चार पाच चांगली, खाली पोतं भरून सगळे जे काय हाताला येतील ती काय फळं गोळा करून ते पोतं आपलं आपलं घेऊन घरी जातो. दुसरा मंत्री विचार करतो, काय तर ह्याच्यामध्ये आहे, आपण थोडंसं कष्ट घ्यायला पाहिजे. मग तो थोडं हाताला येतील तेवढी फळं गावेत पडलेली सगळी थोडी थोडी निम्मी फळं ही निम्मी ती अशी सरमिसळ करून आपले आपलं पोतं भरून घेतो. तिसरा मंत्री म्हणतो, आपला राजा आहे, आपला राजा हुशार आहे, त्याला काहीतरी याच्या पाठीमागचं काम असल्याशिवाय, काहीतरी याच्या पाठीमागे गमिक असल्याशिवाय हे काम आपल्याला सांगणार नाही. तो कष्ट घेतो दिवसभर, चांगली चांगली त्या बागेतली फळं जी आहेत, हिरवी कच्ची पक्की अशी सगळी चांगली चांगली फळं घेऊन आपले पोते भरून घेतो. दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाच्या सभेत आल्यानंतर राजा फरमान काढतो की जे काय तिघा मंत्र्यांना पाठवलेलं होतं त्या तिघा मंत्र्यांना एक महिन्यासाठी कैदेत पाठवा आणि त्यांनी जी फळं आणले तीच फळं त्यांना खायला द्यायची, दुसरं काही त्यांना द्यायचं नाही. पहिल्या मंत्र्याचा फळ आठ दिवस, नवव्या दहाव्या दिवशीपासनं काही उपासमार होते, काही मिळत नाही आणि तो आपला प्राण सोडून देतो. दुसऱ्या मंत्रीचे एक वीस दिवस जातात, कच्ची पक्की सगळी घेतलेली असते.
पण अतिशय कष्टानं तिसऱ्या मंत्र्याने जी फळं घेतलेली असतात, जी शेलकी निवडक फळं घेतलेली असतात, कच्ची पक्की सगळी फळं, त्यानंतर ते तीन पूर्ण एक महिना त्याला ती फळं पुरतात. तो आपला उदरनिर्वाह व्यवस्थित करतो आणि राजाचा मुख्यमंत्री म्हणून त्याला पदभार दिला जातो. त्या गोष्टीचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही आपण जे शिक्षण घेतो ते शिक्षण जे गुरुजी आपल्याला देतात ती चांगली चांगली फळं आपण निवडायची आहेत, ती चांगलं चांगलं शिक्षण आपण घ्यायचं आहे, चांगल्यातलं चांगलं देशातलं आणि आपल्या भागातलं नागरिक व्हायच्यासाठीचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या आयुष्याची जी शिदोरी आहे, ही शिक्षणाची जी शिदोरी आहे, ही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पुढच्या आयुष्यभर उपयोगी पडेल, आयुष्यभराच्यासाठी पडेल. या पद्धतीचा आपण शिक्षणासाठी घ्यायचं. तुम्हाला लागणारा वेळेत जो शाळेत येण्यासाठीचा लागणारा वेळ आहे तो कमी करायचा आम्ही प्रयत्न केला आहे, पण शाळेत असणारा जो वेळ आहे तो किती चांगल्या पद्धतीने घेता येईल, शाळेतनं चांगल्यातलं चांगलं काय घेता येईल, हे तुम्ही सर्वांची आता जबाबदारी जास्त वाढलेली आहे. त्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीने शिका, अत्यंत चांगल्या पद्धतीनं राहा. आपल्या गावाचं नाव गावातनं म्हटले पाहिजे की ही ह्या गावातली मुलं आहेत की जी रोटरीच्या माध्यमातून फक्त येत होती जात होती, पण आपल्या स्वकर्तृत्वावर ही मुलं मोठी झालेली आहेत, देशाचं नाव करतायत, आपल्या गावाचं नाव करतायत. अशा पद्धतीचं शिक्षण या मुलांनी घेतलेलं आहे. असा नाव लौकिक मिळवा. रोटरीचं ब्रीदवाक्य आहे रिचिंग टू अनरिच, म्हणजे ज्याला मिळत नाही त्याच्यापर्यंत पोचा. त्यामुळं अशा पद्धतीचं छोटंसं आमच्याकडनं जे काय आम्ही आमच्या कार्यातनं जे करू शकतो ते करायचा आमच्या रोटरीच्या मार्फत कायम प्रयत्न असतो. आणि सर, दहावी अकरावी बारावी असे झालेले तुमच्याकडे जेवढे काय मुलं आहेत त्या सर्वांची लिस्ट करून तुम्ही मला पाठवून द्या, आमच्याकडे कोणाकडेही पाठवा. त्यांना चांगल्या पद्धतीनं सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्याही अशा पद्धतीचा पगार मिळेल, त्यांनी काम केल्यानंतर व्यवस्थित केल्यानंतर त्या असे कोल्हापुरातले सगळे इंडस्ट्रियलिस्ट आमच्या संपर्कातले आहेत, आमच्या समाजातले ह्याच्यातले रोटरीचे मेंबर आहेत. आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना नोकरी व्यवसायासाठी, त्यांना व्यवसायाच्यासाठीच मदत सुद्धा रोटरी रोटरी करतं. त्यांचं ज्याच्यामध्ये स्किल त्याचे डेव्हलपमेंट करून त्यांना त्या पद्धतीनं आपल्याला असलं तर फळ प्रक्रियेचा उद्योग असेल, गावातल्या कुठले घरात बसून सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं अर्थार्जन करू शकतील अशा पद्धतीचा सुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करू. नोकरी करायची असेल तर चांगल्या ठिकाणी नोकरीच्यासाठीचं सुद्धा आपण तुम्हाला आश्वासन देतो की त्यांना चांगल्या पद्धतीची नोकरी मिळेल. आणि असं सगळं सांगून मी तुमचा फार न वेळ घेता आम्ही तुम्हाला सायकल देऊन उपकृत झालो एवढंच म्हणून मी दोन शब्द पूर्ण करतो.
मान्यवर, आमचे रोटरी सगळे मित्र, तुमचे सगळे सर्व विद्यार्थी मित्र, एवढ्या लांबनं तुम्ही आलात आणि आम्हाला जसं जसं अनिकेत सर म्हणले की तुम्ही उपकृत कामी तुम्हाला केलं, तर तसं आम्ही थोडंसं तुम्हाला एक छोटीशी खारीची वाट मदत केलेली आहे. मोठा प्रवास तुमच्या पुढे आहेच आहे. मी तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि या सायकलीचा चांगल्या जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने उपयोग करावा ही एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहिला, सगळ्यांनी आम्हाला मदत केली, याबद्दल सर्वांचे आपले धन्यवाद.
जनार्दन बापू जोरे, मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आम्ही पाच किलोमीटर चालत चालल्याबद्दल आम्हाला संजय वाघमोडे सरांनी सायकल दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि असेच आम्ही पुढे आयुष्यात शिकण्याचा प्रयत्न करू.
माझे नाव शुभा येडगे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव केंद्रीय प्राथमिक शाळा कान्हूर खुर्द. मी आम्ही दररोज संध्याकाळी पाच किलोमीटर, सकाळी पाच किलोमीटर चालत दररोज दहा किलोमीटर चालून येऊन शाळा करतो. त्यामुळे सरांनी आम्हाला सायकल दिली आहे. सायकलीने थोडासा प्रवास कमी होईल चालण्याचा. जय हिंद.
आपण
हे सायकल ना.
असू असू दे, असू दे. थांब थांब, परत थांब रे.
असू दे बाबा, दम धर की.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज कोल्हापूरमध्ये चंदगड तालुक्यातील कान्हूर धनगरवाडा येथील धनगरवाड्यावरील अकरा मुलांना, पाचवी ते दहावीपर्यंतच्या अकरा मुलांना Rotary Horizon Club of Kolhapur या क्लबच्या वतीनं शिवराज नायकवडी तसेच आमच्या सहकार्य प्रयत्नानं त्या अकरा मुलांना अकरा सायकली देऊन क्लबनं, रोटरी क्लबनं कोल्हापूरच्या सहकार्य केलं, त्याबद्दल क्लबचं आम्ही मनपूर्वक आभार.
भाऊ सायकल.
तसेच या मुलांना सायकल दिले, तसेच इतरही बा बांधवांनी तसेच दानशूर व्यक्तीने पुढे येऊन धनगरवाड्याचे जे विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्य देऊन किंवा सायकल देऊन मदत करावी ही विनंती. जय हिंद, जय हिंद.